नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala`s vlogs. तर इथे माझ्याकडे काही जुन्या आठवणी म्हणून मी अशा नोटा ठेवलेल्या आहेत. तर ह्या लहानपणी वापरलेल्या होत्या नोटा आम्ही. तर हे बघा, ही एक रुपयाची नोट आहे. तर आजकालच्या पिढीला जुन्या नोटा माहीत नाहीत, तर त्यासाठी हे बघा अशा नोटा मी जपून ठेवलेल्या आहेत. तर हे बघा, ही एक रुपयाची नोट आहे, हे पण एकच रुपयाची नोट आहे, एक रुपयाची नोट, हे दोन रुपयाची नोट. तर हे बघा, दोन रुपयाच्या नोटा अशा होत्या. तर हे दोन रुपयाची नोट आहे, हे पाच रुपयाची आहे. तर हे पाच रुपयाची नोट थोडीशी खराब झालेली आहे. आणि हे पन्नास पैसे म्हणजेच आठ आणे. तर हे पन्नास पैसे असे होते, सॉरी हे एक रुपये आहे. हे बघा, हे पन्नास पैशाचे कॉईन आहेत. हे बघा, हा किती सालचा आहे, तर हा आहे एकोणीसशे एकोणनव्वदचा. आणि हे वीस रुपयाची नोट आणि पाचशेची नोट. हा दहा रुपयाचा कॉईन आहे. तर हे चालू आता सध्या चालू आहेत हे दहा रुपयाचा कॉईन, दोन रुपयाचा, एक रुपयाचा, वीस रुपयाची आणि पाचशे रुपयाची नोट हे सध्या चलनात आहे. आणि हे एक रुपयाची नोट आणि दोन रुपयाची नोट आता चलनातून गेलेली आहे. तर हे एक रुपयाची नोट मी आठवण म्हणून असे सांभाळून ठेवलेले आहेत. तर हा व्हिडिओ बघून तुम्हालाही लहानपणीची आठवण आली असेल नक्कीच. तर चला बाय आता.